विशाळगडावर जो घटना झाली विशाळगडाच्या पायथ्याला जी एक छोटंसं गाव आहे त्या ठिकाणी काही लोकांनी धार्मिक स्थळाचं आणि तिथल्या राहणाऱ्या लोकांच्या घरात बसून काही नासधूस लुटमार देखील केली खरं म्हणजे अ विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्यातल्या काही लोकांनी स्टे घेतलेला होता आणि उरलेले लोक त्या स्टेच्या आधारे त्या ठिकाणी राहिलेली पण सरकारने खरं म्हणजे पाऊस सुरू होण्याच्या आधीच अतिक्रमणाबाबतीत योग्य निर्णय घ्यायला पाहिजे होता आता सरकारने निर्णय घेतलाय घर पाऊस असताना त्यांना तिथून निष्कासित करण्यात येत आहे पण त्या बरोबर खाली जी घटना घडली विशाळगडाच्या पायथ्याच्या अलीकडे दोन तीन किलोमीटर जे गाव आहे तिथं ती अत्यंत गंभीर घटना आहे लोक एकत्रित येतात आणि ठराविक समाजाच्या घरात शिरून त्यांना मारझोड करणं सोडवायला आलेलं ना देखील मारझोड करणं आणि दिसेल त्या वस्तूंची लुटमार होणं हे महाराष्ट्राच्या भूषणावन आहे राज्य सरकारची पूर्णपणाने अनास्था किंवा राज्य सरकारचे फेल्युअर हो आहे ज्यांना गडावर जाऊन दिलं नाही त्यांनी मग तो राग तिथल्या शेजारच्या मुस्लिम बस्तीवर काढणं हे कधी यापूर्वी झालेलं नव्हतं ही घटना अतिशय गंभीर आहे त्यामुळे एकशे त्रेपन्न सारखी नॉन बेलेबल ऑफिस जानी बोलो ले। हो मुणती खाली ज्यांनी त्यांना तिथे बोलवलं आंदोलन झालं त्यापासून सर्वांना अतिशय कडक कलम लावली पाहिजेत अशी आमची मागणी खाली कुठेही अतिक्रमण नाही वर परंतु अतिक्रमण काढण्याचं काम सरकारने पाऊस येण्याच्या आधी करायचं असत किंवा पाऊस झाल्यानंतर करायचं असतं हे सरकारने भर पावसात केलेलं आहे त्यामुळे आमचं स्पष्ट अतिक्रमणाच्या विरोधी आम्ही आहोत परंतु हे अतिक्रमण काढायला देखील काही काळ वेळ बघायचा असतो आणि तो काळ वेळ न बघता भर पावसात हे अतिक्रमण काढून त्यात हिंदू समाजाची देखील लोक आहेत असा काही कांगाव करण्याची गरज नाही हे एकाच समाजाची आहेत हिंदू समाजाचे आहेत वेगवेगळ्या धर्माची लोक तिथे राहतात आणि अने ते अनेक वर्षापासून राहतात पण काढायचंच असेल अतिक्रमण तर त्यांना पर्यायी व्यवस्था करून देऊन आपण त्यांना निष्क तिथून काढायला पाहिजे आणि भर पावसात काढण्याची पाळी आली नसती जर सरकार सतर्क राहिलं असतं तर हे सरकारचं फेल्युअर आहे